सांगली जिल्ह्यासह राज्यात बनावट आणि भेसळयुक्त दुधाचा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात सुरू असून यामुळं नागरिकांच्या आरोग्याला धोका तर निर्माण झाला आहेच, मात्र दुसरीकडे मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त दूध तयार करण्यात येत असल्यानं शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य दर मिळत नसल्याचं चित्र आहे. गेल्या काही वर्षात दुधाचे दर कमी झाले असताना आणि शेतकरी शेतीला मुख्य जोडधंदा असणाऱ्या दुग्ध व्यवसायातून परवडत नाही म्हणून बाजूला होत असल्याचं चित्र काही प्रमाणात पाहावयास मिळत असताना दुसरीकडे मात्र दूध डेऱ्यांमध्ये दुधाचा महापूर असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. सांगली जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्रातील अन्य काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त बनावट दुधाची निर्मिती सर्रासपणे करण्यात येत असल्याचं चित्र वारंवार समोर येत आहे. सांगली जिल्ह्यात बनावट दूध निर्मिती प्रकरणी अनेक धिंडांना अटक व कारवाई झाली असताना हा बनावट व भेसळयुक्त दूध निर्मितीचा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं दिसून येत आहे. आटपाडी व सांगोला तालुक्यातील काही गावांमध्ये तर येथील जनावरांच्या तुलनेत कित्येक दूध डेअऱ्या मोठ्या प्रमाणात दूध संकलन होत असल्याचं चित्र पाहावयास मिळते. मग या गावामध्ये जनावरे कमी असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात दूध संकलन कसं काय होतं, हा एक संशोधनाचा विषय असून आटपाडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात बनावट दुधाची निर्मिती होत असल्याची चर्चा असताना काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी थेट विधानभवन परिसरातच बनावट दूध कशा पद्धतीनं तयार केलं जातं याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं होतं. या सर्व गोष्टीचा विचार करता अन्न व औषध प्रशासन नेमकं काय करतं असा सवाल शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यात येत असून काही दूध डेऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दूध कुठून येतं हा येथील स्थानिक शेतकऱ्यांनाही गंभीर प्रश्न पडतोय. गावोगावच्या दूध डेऱ्यांमधून दूध संकलन करणाऱ्या खाजगी व काही सहकारी दूध संघांमध्ये बाहेरून येणाऱ्या दुधापेक्षा आतून मोठ्या प्रमाणात दूध बाहेर जात असल्याचं चित्रही काही ठिकाणी पाहावयास मिळत असल्यानं या बनावट व भेसळयुक्त दूध प्रकरणी अन्न व औषध प्रशासनासह जिल्हा प्रशासनानंही गंभीर दखल घेऊन कारवाई करण्याची गरज आहे. गावोगावी दूध संकलन करणारे दूध माफिया एवढेच गब्बर कसे काय झाले असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. कारण जे शेतकरी स्वतः दूध उत्पादन करतात त्यांना हा व्यवसाय परवडेनासा झालाय असं चित्र असताना दुसरीकडे मात्र गावोगावी दूध संकलन करणारे दूध व्यावसायिक आणि खाजगी व सहकारी दूध संघ यांची भयंकर नफेबाजी बघता बनावट दूध प्रकरणी शासनानं ठोस कृती आराखडा तयार करून कारवाई करण्याची गरज आहे. दूध व्यवसायातील एका तज्ज्ञाशी याबाबत संवाद साधला असता त्यांनी राज्यात बाजारामध्ये शंभर टक्के दुधांपैकी चाळीस टक्के दूध बनावट असल्याचं सांगत आटपाडी व खानापूर तालुक्यासह सांगोला तालुक्यातही काही गावांमध्ये तेथील जनावरांच्या तुलनेत कितीतरी दूध संकलन केंद्र व हजारो लिटर दूध संकलन होत असल्याचं दिसून येतंय. मग दूध येते कुठून असा प्रश्न उपस्थित केला आहे.